अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला महाशिवरात्रीला करायची विशेष सेवा, त्या दिवशी कोणती सेवा करायची, रुद्राभिषेक कसा करायचा, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. भगवान शंकर महाशिवरात्री, शिवरात्री म्हणजे काय, कोण जागा आहे? शिवरात्रीला उपास करायचा असतो, तो एकादशी सारखा उपास असतो. रात्री उपास सोडायचा नसतो, उपास दिवसभर रात्रभर उपास असतो. आणि शिवरात्रीच्या दिवशी कोण जागा आहे? शिवरात्रीच्या रात्री पण उपास कर, रात्री पण सेवा करायला पाहिजे. आपण म्हणणार मग दिवसभर सेवा केली आमचं झालं, तसं नाही, रात्री पण सेवा करायला पाहिजे. तर शिवरात्रीच्या दिवशी खूप जण काय करता, ह्या मंदिरामध्ये जा, त्या मंदिरामध्ये जा, सगळीकडे सगळ्या मंदिरात जाता, जायलाच पाहिजे. पण आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये महादेवाची जी पिंड आहे, नाग नंदी आणि नागविरहित महादेवाची जी पिंड आहे त्याचा अभिषेक करायला पाहिजे. तुम्ही काय करता मग दिवसभर, मी पण स्वतः दिवसभर आपण मग काय, आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत असेल तर आम्ही वेरूळला जाणार, पारदेश्वर मंदिर आहे तिकडे जाणार, पण आपल्या घरच्या मूर्तीला आपण अभिषेकच करत नाही. तसं करू नका. अभिषेक करून तुम्हाला जायचं असेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये अवश्य जावं. अभिषेक कसा करायचा? आपल्या घरची महादेवाची पिंड असेल तर पिंडीमध्ये सगळ्यांनी जो अभिषेक आहे तो श्री सूक्त, पुरुष सूक्त, शिवमह्म स्तोत्र असेल, रुद्र असेल, नमक चमक, कालभैरव स्तोत्र असेल, हे जे स्तोत्र आहे महादेवाला जे सगळे प्रिय स्तोत्र आहे त्याचा जो अभिषेक आपण करू शकता. तुम्ही दुधाचा अभिषेक करू शकता, परत तुम्ही ऊसाचा रसाचा अभिषेक करू शकता, तिळाचा अभिषेक करू शकता, साखरेचा अभिषेक करू शकता, मधाचा अभिषेक करू शकता, दुधाचा अभिषेक करू शकता, नुसतं पाण्याने पण अभिषेक करू शकता. खूप पद्धती अभिषेक करायची. तर जर वाटलं तर आपण महाशिवरात्रीला सकाळी 11 वाजता आपण रुद्राभिषेक आपण घेणार आहोत. सकाळी 11 वाजता महाशिवरात्रीला सामूहिक सेवा एकट्याने नाही करायची, कारण की महाराजांना सामूहिक सेवा खूप आवडते. म्हणून पण रोज रात्री 9:30 वाजता आपली सामूहिक सेवा असते 11 माळी. मी स्वतः 11 माळी एकटा घेऊ शकलो असतो, काय गरज आहे सामूहिक सेवा करायची. पण सामूहिक सेवा केल्याने घरामध्ये एनर्जी येते, ऊर्जा येते, ऊर्जा.
आता तुम्ही व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला एनर्जी येत असेल. महाशिवरात्रीला आपण सकाळी 11 वाजता रुद्राभिषेक घेणार आहोत. त्याचं साहित्य काय लागणार आहे त्याचे सगळे व्हिडिओ टाकणार आहेत, काळजी करू नका. सगळ्यांनी रुद्राभिषेक नवरा बायको असेल जोडीने बसायचं, एकटा असेल तर एकटा बसायचं. रुद्राभिषेक आपण शांत पद्धतीने, साध्या पद्धतीने रुद्राभिषेक आपण सकाळी 11 वाजता महाशिवरात्रीला आपण घेणार आहोत. रुद्राभिषेक केल्याने त्याचं तीर्थ आहे. आपण कोणकोणती सेवा करू शकता? महाराजांची एक माळ घेऊ शकता, महामृत्युंजय मंत्र घेऊ शकता, रुद्र घेऊ शकता, नमक चमक, श्री सुक्त, पुरुष सुक्त, रामरक्षा स्तोत्र, कालभैरवाष्टक स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र, सगळे स्तोत्र आहे ते आपण घ्यायचे महादेवावर. श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्र पण घेऊ शकता, ओम नमः शिवाय आहे ते पण घेऊ शकता. त्या दिवशी महाशिवरात्रीला दिवसभर सेवा करायचीच आहे, त्याच्यासोबत रात्री पण सेवा करायची. आपण रात्री पण अभिषेक नाही जमलं, अभिषेक जरी जमलं रात्री तर रात्री पण घेऊया आपण. आपण महाशिवरात्रीला सकाळी पण अभिषेक घेऊया, रात्री पण सामूहिक अभिषेक घेऊया. आम्ही दररोज घेत असतो, रात्री उसाचा रसाचा अभिषेक घेत असतो आम्ही घरी. पण तुम्ही सगळेजण आहात, सगळ्यांची सामूहिक सेवा होईल, सगळ्यांची सेवा होईल. कारण की महाशिवरात्रीला सगळ्यांना उपवास असतो, रात्री जास्त कोणी झोपत नाही, म्हणून महाशिवरात्रीला रात्री आपण 9:30 अभिषेक घेऊया, काही प्रॉब्लेम नाही. त्या दिवशी दिवसभर अभिषेक करू शकता, दिवसभर रात्रभर. एक बिल्वपत्र तुम्ही महादेवाला काही न मागता नुसतं बिल्वपत्र जरी वाहिलं तर आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत असते. महाशिवरात्रीच कथा आहे. त्या दिवशी महाशिवरात्रीला एक जण जो होता तो अरण्यामध्ये होता आणि खाली महादेवाची पिंड होती आणि तो पान आहे ते टाकत होता. ते टाकता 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 सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणून महाशिवरात्री दिवस काऊन होत? महाशिवरात्र फक्त रात्र का बरे? कारण की रात्रीच सेवा करायची आहे. महाशिवरात्रीच्या रात्री आपण शंकराचे जेवढे स्तोत्र असेल 9:30 वाजेपासून, रात्री 9:30 वाजेपासून आपण सामूहिक सेवा YouTube channel Shriketan कुलकर्णीवर रात्री 9:30 वाजता आपण सामूहिक सेवा घेणार आहोत. महाशिवरात्रीच्या रात्री महाशिवरात्र आणि त्या दिवशी केलेली सेवा ही भगवान शंकराच्या चरणी अर्पण होत असते. भगवान महादेवाला तुम्ही काही मागू नका आणि काही मागण्यासाठी सेवा करूच नका. मन शांत, संयमी, समाधान. महादेवाच्या मूर्तीवर जेव्हा आपण अभिषेक करणार, नंतर अभिषेक केल्यानंतर मूर्ती स्वच्छ करणार, कापूर असेल, हळद असेल, त्यांनी मूर्ती स्वच्छ करणार, ती ऊर्जा प्रचंड असते.
म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणू नका. महाशिवरात्रीला सगळ्यांनी उपवास करावा. जेवढा दिवसभर नामस्मरण असेल, ओम नमः शिवाय असेल, श्री शिवाय नमस्तु जो मंत्र असेल, आपल्या रुद्राक्षावर पण अभिषेक करावा. आपण रुद्राक्ष घालत असणार खूप जण, त्या रुद्राक्षावर पण महाशिवरात्रीच्या दिवशी अभिषेक करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी मौन व्रत धारण करावं. आपल्या तोंडातून कोणाबद्दल वाईट बोलू नका, कोणाबद्दल चांगलं बोलू नका. मन स्थिर करायचं, एकाग्र करायचं आणि नामस्मरण करायचं महाशिवरात्रीच्या दिवशी 8 मार्चला. त्याच्या अगोदर एकादशी आहे, त्या दिवशी आपण रात्री सामूहिक सेवा, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान, एक दिवसीय अनुष्ठान प्रत्येक एकादशीला आपण घेत असतो. त्याच्या आदल्या दिवशी आपण घेऊ. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी जी आहे त्या दिवशी आपण सामूहिक सेवा आहे, व्यंकटेश स्तोत्राचं 21 वेळा अनुष्ठान घेणार आहोत. की भगवान शंकर हे भोलेनाथ आहे. तुम्ही जर रोज एक लोटा जल त्यांना जर वाहिलं तर त्याचे एनर्जी खूप जणांना अजून येते. पण ते कोणतीही सेवा आहे ती नित्य नियमाने करायला पाहिजे. खूप जण मला सेवेकरी ताई असेल, सेवेकरी दादा असेल, ते म्हणतात दादा आम्ही 2 महिन्यापासून पाणी वाहतोय पण आमचं कामच नाही होते. तुम्ही त्या कामासाठी करूच नका. स्पष्ट आणि प्रांजल मत आहे माझं. खूप जण म्हणतात दादा आम्ही 6 महिन्यापासून पाणी वाहतोय पण आमचं कामच होत नाही. तुम्ही कामासाठी करूच नका, होणारच नाही ते. तुम्ही कोणत्याही ऑफिसमध्ये कुठेही जॉब करत असाल, कुठेही काही करत असाल, तुमचे 30 दिवस भरल्यानंतर पैसे येत असतात किंवा पेमेंट होत असते, काही होत असत. अगोदर होत असते का? 30 दिवस तुम्हाला व्यवस्थित काम तर करावं लागेल ना. तुम्ही जर म्हटलं नाही मला फक्त आताच पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या, होणार आहे का? सेम आपण कोणतीही सेवा करत असेल तर आपले कर्म आहे ते पहिले धुतल्या जातात. तुम्ही कोणाला शिव्या दिलेल्या असेल, कोणाला शाप दिला असेल, कोणाचा टळटळाट तुम्हाला लागला असेल, त्या सगळ्या गोष्टी हळूहळू हळू कमी होत असतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला फळ भेटत असत. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, काही भेटण्यासाठी सेवा करू नका. आपल्याला देव भेटण्यासाठी सेवा करायला पाहिजे आणि देव चराचरामध्ये आहे. म्हणून या पद्धतीने महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वांनी जास्तीत जास्त सेवा करावी. आपल्या जवळपासचे जे मंदिर असेल, वेरूळचं, आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो, वेरूळचं मंदिर असेल, पारदेश्वरचं मंदिर असेल किंवा आपल्या एरियामध्ये आपल्या कॉलनीमध्ये जे मंदिर असेल, छोटं असलं तरी चालेल, तिथे जा. असं नाही मोठंच मंदिर पाहिजे. देव चराचरात आहे. आपल्या कॉलनीमधल्या महादेवामध्ये पण महादेव आहे आणि केदारनाथ बद्रीनाथ मध्ये पण महादेवच आहे. सगळीकडे एकच आहे. हवा, तुम्ही जिथं राहता, आपण जिथं हवा घेतो इथं पण हवाच आहे. तुम्ही दिल्लीमध्ये हवा घेणार ती हवाच आहे. दिल्ली, मुंबई, पुणे सगळीकडे हवा आहे. म्हणून देव हा चराचरामध्ये आहे, फक्त आपल्या मानण्यावर डिपेंड आहे. म्हणून झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो, भगवान शंकर यांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.